दीड किलो पोटा कलेजी हॉटेलपेक्षा भारी, तीही एकदम सोप्या पद्धतीने, चवदार आणि तर्रीदार. चला तर बघूया. Mohak svad anjali'srecipe या चॅनलमध्ये मी अंजली तुमचं स्वागत करते. चला तर साहित्य बघूया. पोटा कलेजी दीड किलो, चार कांदे, चार हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट दोन चमचे, कोथिंबीर अर्धी वाटी, कसुरी मेथी एक चमचा, तेल मोहरीचे चार चमचा. मसाले लागणारे आहेत ते खडे मसालेमध्ये तेजपत्ता चार, दालचिनी दोन इंच, दगडफूल चार ते पाच तुकडे, छोटी इलायची एक, लवंग मिरे प्रत्येकी पाच, जिरे एक चमचा, चक्रफूल अर्ध, लाल मिरची पावडर दोन चमचा, धने पावडर दोन चमचा, हळद अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा छोटा चमचा, मीठ एक चमचा, तेही चवीनुसार. अगोदर आपण इथे कढईत तीन ते चार चमचे मोहरीचे तेल टाकून घेणार आहोत. त्यामध्ये खडे मसाले फ्राय करायचे. कांदे इथं चारही स्वच्छ करून लांबट आकाराचे कापायचे आहेत, पातळ पातळ. आलं लसूण पेस्ट करून घ्यायची आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घ्यायच्या, जेणेकरून त्या उडणार नाही. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये खडे मसाले टाकायचे. लवंग, मिरे, दालचिनी, तेजपत्ता चांगले फ्राय झाले की कांद्याचे काप घालून चांगले फ्राय करून घ्यायचे. त्याच्यावरून कांदा चांगला फ्राय झाला की त्याच्यावरून आलं लसूण पेस्ट घालायची आहे, हिरवी मिरची घालायची आहे आणि चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचे. जिरे देखील यासोबतच घालायचे आहेत आपल्याला आणि सर्व मिश्रण चांगल्या पद्धतीने फ्राय करून घ्यायचे. कांद्याला चांगला सोनेरी रंग आला पाहिजे. सारखं चमच्याने त्याला खालीवर करायचं आहे, जेणेकरून खडे मसाले जास्त करपणार नाहीत आणि कांदाही चांगला फ्राय होईल. कांदा बऱ्यापैकी शिजला की त्याला सोनेरी असा रंग येतो. तो रंग येईपर्यंत आपल्याला कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. आलं लसूण पेस्ट, मिरची आणि खडे मसाले सगळे व्यवस्थित असे फ्राय होतात तेलात आणि कांदाही परतून थोडंसं तेल सोडायला लागतो. त्यावेळी इथे स्वच्छ धुवून घेतलेली दीड किलो पोटा कलेजी आहे ती आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. आणि ते स्वच्छ धुतलेली पोटा कलेजी पाणी निथळून घ्यायची, जेणेकरून त्याचा वास निघून जातो. आणि पोटा कलेजी चांगली मिक्स करून फ्राय करून घ्यायची त्याच्यामध्ये. सारख्या चमच्याने त्याला खालीवर खालीवर करायचे, जेणेकरून ते कढईला लागणार नाही. कलेजी मसाल्यामध्ये अशी मस्त फ्राय करून घ्यायची आहे. कलेजीचा रंग असा थोडासा चॉकलेटी झाला की त्यावरून आपल्याला जे अडीचशे एम एल दही घेतलेलं आहे आपण, ते दही त्यामध्ये मिक्स करायचे. आपण इथे सोनाईचं दही वापरणार आहोत, जे जास्त आंबटही नसतं आणि जशी आपल्याला चवी चव हवी आहे भाजीला ते प्रमाणात आपल्याला आंबट आणि अशी थोडीशी मलाईदार टेस्ट येते. आणि दही घातल्यानंतर गॅस थोडासा कमी करायचा आहे आणि व्यवस्थित कलेजीमध्ये दही आणि बाकीचे मसाले असे सगळे एकजीव करून घ्यायचे.
दही घातल्यामुळे काय होतं, कलेजीला एकदम असा जो बटरी फ्लेवर असतो तोही मिळतो आणि थोडंसं आंबटसर चव येते. सर्व मिश्रण सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली लागणार नाही आणि कुठे असा करपल्याचा वास येणार नाही. आपण आतापर्यंत भाजीमध्ये कुठल्याही प्रकारचं बाहेरून पाणी घातलेलं नाही आहे. कलेजी एकदम निथळून घेतलेली आहे. ज्यावेळेस आपण दही घालतो ना त्यावेळेस आपोआपच पाणी सुटायला लागतं. सर्व मिश्रण सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली लागणार नाही आणि कुठे असा करपल्याचा वास येणार नाही. आपण आतापर्यंत भाजीमध्ये कुठल्याही प्रकारचं बाहेरून पाणी घातलेलं नाही आहे. कलेजी एकदम निथळून घेतलेली आहे. ज्यावेळेस आपण दही घालतो ना त्यावेळेस आपोआपच पाणी सुटायला लागतं. आता आपण इथे सगळे कोरडे मसाले जसे की धनेपूड, मिरचीपूड, सर्व असं हळद, गरम मसाले पूर्ण एका वाटीमध्ये काढून आणि अर्धा कप पाणी घालायचे आणि त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आणि सर्व मिश्रण कलेजीच्या फ्राईड मिश्रणमध्ये टाकायचे. लागेल तेवढं ते वाटी धुवून घ्यायची मसाल्याची. व्यवस्थित सगळे मसाले ॲड करायचे आणि मिक्स करून घ्यायचे. हवे असल्यास अर्धी वाटी पाणी अजून घालू शकता तुम्ही. जेव्हा सगळे मसाले ॲड करायचे आणि मिक्स करून होतात तेव्हा आपोआपच कलेजीला तेल सुटायला लागतं. त्याच्यावरून आपण आता अर्धी वाटी चिरलेली बारीक चिरून घ्यायची कोथिंबीर, काड्या आणि पानं व्यवस्थित निसून घ्यायचे आणि बारीक चिरायचे आणि वरून ॲड करायचे. असेल तुम्हाला फ्लेवर आवडत असेल तर एखादा चमचा कसुरी मेथी अशी कुस्करून हातावर ॲड करायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मस्त फ्लेवर येतो कलेजीला त्याच्याने. तुम्हाला आवडत असेल तर ॲड करू शकता किंवा स्किप केली तरी चालेल. आणि जेवढ्या प्रमाणात तुम्हाला कलेजीचा रस्सा बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणात किंवा अर्धा एक ग्लास पाणी ॲड केलं तरी चालतं. एवढ्या प्रमाणात पाणी ॲड करून मस्त उकळी येऊ द्यायची आहे. फ्लेम जास्त करायची. प्रकारे पोटा कलेजी तयार झालेली आहे. पोळी, भात आणि सॅलड बरोबर किंवा भाकरीबरोबरही तुम्ही सर्व करू शकता. धन्यवाद.